नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एकवीस मे. आपण आज बघूया वातावरण सकाळचे आणि दुपारा बारा वाजेपर्यंत वातावरण कसे असणार आहे. तर व्हिडिओ नक्की वॉच करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय सकाळचं वातावरण ह्या ठिकाणी नाशिक या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. तर नाशिक या ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण असणार आहे आणि काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळी सकाळी बघायला मिळणार आहे. तर बघूया आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी सध्या तरी पाऊस थोडा थोडा चालू आहे. तर नाशिकच्या काही भागांमध्ये म्हणजे जसे निफाड, सिन्नर, इगतपुरी, वाडा, जव्हार, राजूर, सिन्नर, शहापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच पुणे विभागामध्ये जर आपण बघितलं तर पुणे विभागामध्ये जर आपण बघितलं तर पुणे, लवासा, सासवड, राहू, चाकण, तसेच मुंबईचा काही भाग म्हणजे कोकण किनारपट्टी म्हणतो आपण त्या साईडला, तर दापोली, मुंबई, तसेच रत्नागिरी, पणजी, चिखलमगुरू, सिरसी, दावणगेरे, हुबल्ली, कोप्पल या ठिकाणी सकाळी सकाळी आपल्याला थोड्याशा पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. तसेच आपण जर थोडंसं नागपूर विभागामध्ये जर पाहिलं तर नागपूर साईडला चंद्रपूर, अकोला, नांदेड वाघाला, रामगुंडम, जगदलपूर, रायपूर, तसेच संभाजीनगर साईडलासुद्धा आपल्याला सकाळी सकाळी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला भेटू शकतो. तसेच सोलापूर, सांगली, नंद्याल, बल्लारी, नेल्लोर या ठिकाणीसुद्धा आपल्याला सकाळी सकाळी थोड्या पावसाच्या सरी बघायला भेटू शकतात. आपण जर समजा दहा किंवा दहा अकराचा सुमारास जर वातावरण बघितलं तर आपण बघू शकतो की वातावरणामध्ये किती बदल झालेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो की नाशिकला जे वातावरण ढगाळ होतं तर त्या ठिकाणीसुद्धा थोडासा कमी स्वरूपाचा पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. तसेच मुंबई मुंबईलासुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पणजी जो क कोकण किनारपट्टी आहे त्या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. सांगली, सोलापूर, हुबल्ली, बल्लारी, नंद्याल या ठिकाणीसुद्धा पावसाला दुपारनंतर सुरुवात होऊ शकते. आणि <clears throat> Nagpur भागात नागपूर, अकोला, चंद्रपूर, रायपूर, कोरबा, जबलपूर या ठिकाणी ढगाळ वातावरणासहित कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण आज बघू शकताय की दुपारनंतर की बाराच्या सुमारास कोणता परत बदल होऊ शकतो. तर संभाजीनगर या ठिकाणी बघू शकता की संभाजीनगर या ठिकाणी जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, पैठण तसंच माजलगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण असेल तर त्याचबरोबर कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये जसे मनमाड, चाळीसगाव, कन्नड, मालेगाव, येवला, कोपरगाव, वैजापूर, सिन्नर या ठिकाणी सुद्धा कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.